नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुटलेलं आहे, पण आता मनोज जरांगे पाटील यांची तब्येत ही पुन्हा खराब झाल्याची माहिती समोर येते आहे. मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खराब असल्याचं समजतं आहे आणि डॉक्टरांनी चिंता व्यक्त केली आहे. सततचं आमरण उपोषण, सततचं उपोषण आणि त्यामुळे शरीरामधील बदलाव यामुळे मनोज जरांगे पाटील यांची तब्येत ही खालावल्याचं बघायला मिळतं आहे. हे लाईव्ह दृश्य आपण बघतो आहोत. ही गॅलेक्सी हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर या ठिकाणची हे दृश्य आहेत. डॉक्टर मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करताना आपल्याला दिसतात. त्यांना काही गोष्टींच्या संदर्भात विचारणा केली जाते. त्यांना होणाऱ्या त्रासाबद्दल डॉक्टर त्यांना वारंवार विचारतायत असं देखील समोर येत आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सोडलं आणि उपोषण सोडल्याच्या नंतर त्यांना थेट गॅलेक्सी रुग्णालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आला. उपचाराच्या आधी देखील त्यांची तब्येत प्रचंड खराब होती आणि तब्येत खराब होत चालल्यामुळे त्या ठिकाणी महिला आणि काही बांधवांच्या आग्रहास्तव मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण स्थगित केलं. त्याचबरोबर या संपूर्ण उपोषणाच्या दरम्यान कुठल्याही पद्धतीची अपडेट ही सरकारकडनं घेण्यात आलेली नव्हती अशी माहिती समोर येते. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांचं ह्यावेळेचं उपोषण अतिशय कडक होतं असं देखील सांगितलं जातं आहे. त्याचबरोबर विविध चाचण्या त्यांच्या आता रुग्णालयामध्ये करण्यात येतात. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील यांची तब्येत नाजूक आहे. सध्या त्यांच्यावरती गॅलेक्सी रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि डॉक्टर्स यांनी त्यांच्या प्रकृतीबद्दल काहीशी चिंता व्यक्त केली आहे. त्यामुळे निश्चितच मनोज जरांगे पाटील यांना उपचाराची नितांत आवश्यकता होती आणि म्हणून त्यांनी उपोषणाचा निर्णय मागे घेतला, उपोषणाचा सोडण्याचा निर्णय त्यांनी घेतला. त्यांची तब्येत बघत असताना महिला बांधव रडत होते, त्यांना विनंती करत होते आणि त्या विनंतीला त्यांनी मान दिला आणि त्यांनी आपलं उपोषण मागे घेतला. तर काल छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी परिवर्तन आघाडी, जी तिसरी आघाडी म्हणून maharashtra मध्ये उदयाला येते या राजकारणातली, त्या तिसऱ्या आघाडीमधील राजे छत्रपती तसेच बच्चू कडू आणि शेट्टी यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. ते गॅलेक्सी रुग्णालयात दाखल झाले होते. त्यानंतर त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना तब्येतीची काळजी घेण्याचं आवाहन केलेलं होतं. त्यांनी आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी आणि त्याचबरोबर कुणालाही भेटू नये. या दरम्यान कुठल्याही पद्धतीच्या भेटी या मनोज जरांगे पाटील यांनी टाळाव्यात. त्यांनी उपचार हे घ्यावेत आणि सध्या समाज बांधवांना देखील विनंती करण्यात येते आहे की त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीचा आग्रह टाळला पाहिजे. मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खराब झालेली आहे, त्यामुळे निश्चितच त्यांना आरामाची, उपचाराची अत्यंत गरज आहे आणि या उपचारानंतरच त्यांच्याशी भेट झाली पाहिजे किंवा त्यांची भेट घेतली पाहिजे असं देखील विविध माध्यमातून बघायला मिळतं. तर मंडळी, अशा पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांच्यावरती उपचार सुरू आहेत. त्यांच्या विविध चाचण्या, शरीराच्या विविध चाचण्या केल्या जातात आणि या चाचण्यांच्या माध्यमातून त्यांचे हार्टबीट्स, पल्स रेट, त्याचबरोबर ब्लडचं प्रेशर हे वारंवार तपासलं जात आहे, चेक केलं जात आहे आणि या संपूर्ण प्रकारातून त्यांना आता उपचाराची नितांत गरज असल्याचं डॉक्टरांकडनं सांगितलं जात आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुटलेलं आहे, पण आता मनोज जरांगे पाटील यांची तब्येत ही पुन्हा खराब झाल्याची माहिती समोर येते आहे. मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खराब असल्याचं समजतं आहे आणि डॉक्टरांनी चिंता व्यक्त केली आहे. सततचं आमरण उपोषण, सततचं उपोषण आणि त्यामुळे शरीरामधील बदलाव यामुळे मनोज जरांगे पाटील यांची तब्येत ही खालावल्याचं बघायला मिळतं आहे. हे लाईव्ह दृश्य आपण बघतो आहोत. ही गॅलेक्सी हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर या ठिकाणची हे दृश्य आहेत. डॉक्टर मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करताना आपल्याला दिसतात. त्यांना काही गोष्टींच्या संदर्भात विचारणा केली जाते आहे. त्यांना होणाऱ्या त्रासाबद्दल डॉक्टर त्यांना वारंवार विचारतायत असं देखील समोर येत आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सोडलं आणि उपोषण सोडल्याच्या नंतर त्यांना थेट गॅलेक्सी रुग्णालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आला. उपचाराच्या आधी देखील त्यांची तब्येत प्रचंड खराब होती आणि तब्येत खराब होत चालल्यामुळे त्या ठिकाणी महिला आणि काही बांधवांच्या आग्रहास्तव मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण स्थगित केलं. त्याचबरोबर या संपूर्ण उपोषणाच्या दरम्यान कुठल्याही पद्धतीची अपडेट ही सरकारकडनं घेण्यात आलेली नव्हती अशी माहिती समोर येते. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांचं ह्यावेळेसचं उपोषण अतिशय कडक होतं असं देखील सांगितलं जातं. त्याचबरोबर विविध चाचण्या त्यांच्या आता रुग्णालयामध्ये करण्यात येतात. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील यांची तब्येत नाजूक आहे. सध्या त्यांच्यावरती गॅलेक्सी रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि डॉक्टर्स यांनी त्यांच्या प्रकृतीबद्दल काहीशी चिंता व्यक्त केली आहे. त्यामुळे निश्चितच मनोज जरांगे पाटील यांना उपचाराची नितांत आवश्यकता होती आणि म्हणून त्यांनी उपोषणाचा निर्णय मागे घेतला, उपोषणाचा सोडण्याचा निर्णय त्यांनी घेतला. त्यांची तब्येत बघत असताना महिला बांधव रडत होते, त्यांना विनंती करत होते आणि त्या विनंतीला त्यांनी मान दिला आणि त्यांनी आपलं उपोषण मागे घेतला. तर काल छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी परिवर्तन आघाडी, जी तिसरी आघाडी म्हणून maharashtra मध्ये उदयाला येते या राजकारणातली, त्या तिसऱ्या आघाडीमधील राजे छत्रपती तसेच बच्चू कडू आणि शेट्टी यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. ते गॅलेक्सी रुग्णालयात दाखल झाले होते. त्यानंतर त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना तब्येतीची काळजी घेण्याचं आवाहन केलेलं होतं. त्यांनी आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी आणि त्याचबरोबर कुणालाही भेटू नये, या दरम्यान कुठल्याही पद्धतीच्या भेटी या मनोज जरांगे पाटील यांनी टाळाव्यात, त्यांनी उपचार हे घ्यावेत आणि सध्या समाज बांधवांना देखील विनंती करण्यात येते आहे की त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीचा आग्रह टाळला पाहिजे. मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खराब झालेली आहे, त्यामुळे निश्चितच त्यांना आरामाची, उपचाराची अत्यंत गरज आहे आणि या उपचारानंतरच त्यांच्याशी भेट झाली पाहिजे किंवा त्यांची भेट घेतली पाहिजे असं देखील विविध माध्यमातून बघायला मिळतं. तर मंडळी, अशा पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांच्यावरती उपचार सुरू आहेत. त्यांच्या विविध चाचण्या, शरीराच्या विविध चाचण्या केल्या जातात आणि या चाचण्यांच्या माध्यमातून त्यांचे हार्टबीट्स, पल्स रेट, त्याचबरोबर ब्लडचं प्रेशर हे वारंवार तपासलं जात आहे, चेक केलं जात आहे आणि या संपूर्ण प्रकारातून त्यांना आता उपचाराची नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुटलेलं आहे, पण आता मनोज जरांगे पाटील यांची तब्येत ही पुन्हा खराब झाल्याची माहिती समोर येते आहे. मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खराब असल्याचं समजतं आहे आणि डॉक्टरांनी चिंता व्यक्त केली आहे. सततचं आमरण उपोषण, सततचं उपोषण आणि त्यामुळे शरीरामधील बदलाव यामुळे मनोज जरांगे पाटील यांची तब्येत ही खालावल्याचं बघायला मिळतं आहे. हे लाईव्ह दृश्य आपण बघतो आहोत. ही गॅलेक्सी हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर या ठिकाणची हे दृश्य आहेत. डॉक्टर मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करताना आपल्याला दिसतात. त्यांना काही गोष्टींच्या संदर्भात विचारणा केली जाते आहे. त्यांना होणाऱ्या त्रासाबद्दल डॉक्टर त्यांना वारंवार विचारतायत असं देखील समोर येत आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सोडलं आणि उपोषण सोडल्याच्या नंतर त्यांना थेट गॅलेक्सी रुग्णालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आला. उपचाराच्या आधी देखील त्यांची तब्येत प्रचंड खराब होती आणि तब्येत खराब होत चालल्यामुळे त्या ठिकाणी महिला आणि काही बांधवांच्या आग्रहास्तव मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण स्थगित केलं. त्याचबरोबर या संपूर्ण उपोषणाच्या दरम्यान कुठल्याही पद्धतीची अपडेट ही सरकारकडनं घेण्यात आलेली नव्हती अशी माहिती समोर येते. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांचं ह्यावेळेचं उपोषण अतिशय कडक होतं असं देखील सांगितलं जातं आहे. त्याचबरोबर विविध चाचण्या त्यांच्या आता रुग्णालयामध्ये करण्यात येतात. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील यांची तब्येत नाजूक आहे. सध्या त्यांच्यावरती गॅलेक्सी रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि डॉक्टर्स यांनी त्यांच्या प्रकृतीबद्दल काहीशी चिंता व्यक्त केली आहे. त्यामुळे निश्चितच मनोज जरांगे पाटील यांना उपचाराची नितांत आवश्यकता होती आणि म्हणून त्यांनी उपोषणाचा निर्णय मागे घेतला, उपोषणाचा सोडण्याचा निर्णय त्यांनी घेतला. त्यांची तब्येत बघत असताना महिला बांधव रडत होते, त्यांना विनंती करत होते आणि त्या विनंतीला त्यांनी मान दिला आणि त्यांनी आपलं उपोषण मागे घेतला. तर काल छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी परिवर्तन आघाडी, जी तिसरी आघाडी म्हणून maharashtra मध्ये उदयाला येते या राजकारणातली, त्या तिसऱ्या आघाडीमधील राजे छत्रपती तसेच बच्चू कडू आणि शेट्टी यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. ते गॅलेक्सी रुग्णालयात दाखल झाले होते. त्यानंतर त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना तब्येतीची काळजी घेण्याचं आवाहन केलेलं होतं. त्यांनी आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी आणि त्याचबरोबर कुणालाही भेटू नये. या दरम्यान कुठल्याही पद्धतीच्या भेटी या मनोज जरांगे पाटील यांनी टाळाव्यात. त्यांनी उपचार हे घ्यावेत आणि सध्या समाज बांधवांना देखील विनंती करण्यात येते आहे की त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीचा आग्रह टाळला पाहिजे. मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खराब झालेली आहे, त्यामुळे निश्चितच त्यांना आरामाची, उपचाराची अत्यंत गरज आहे आणि या उपचारानंतरच त्यांच्याशी भेट झाली पाहिजे किंवा त्यांची भेट घेतली पाहिजे असं देखील विविध माध्यमातून बघायला मिळतं. तर मंडळी, अशा पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांच्यावरती उपचार सुरू आहेत. त्यांच्या विविध चाचण्या, शरीराच्या विविध चाचण्या केल्या जातात आणि या चाचण्यांच्या माध्यमातून त्यांचे हार्टबीट्स, पल्स रेट, त्याचबरोबर ब्लडचं प्रेशर हे वारंवार तपासलं जात आहे, चेक केलं जात आहे. आणि या नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुटलेलं आहे, पण आता मनोज जरांगे पाटील यांची तब्येत ही पुन्हा खराब झाल्याची माहिती समोर येते आहे. मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खराब असल्याचं समजतं आहे आणि डॉक्टरांनी चिंता व्यक्त केली आहे. सततचं आमरण उपोषण, सततचं उपोषण आणि त्यामुळे शरीरामधील बदलाव यामुळे मनोज जरांगे पाटील यांची तब्येत ही खालावल्याचं बघायला मिळतं आहे. हे लाईव्ह दृश्य आपण बघतो आहोत. ही गॅलेक्सी हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर या ठिकाणची हे दृश्य आहेत. डॉक्टर मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करताना आपल्याला दिसतात. त्यांना काही गोष्टींच्या संदर्भात विचारणा केली जाते आहे. त्यांना होणाऱ्या त्रासाबद्दल डॉक्टर त्यांना वारंवार विचारतायत असं देखील समोर येत आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सोडलं आणि उपोषण सोडल्याच्या नंतर त्यांना थेट गॅलेक्सी रुग्णालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आला. उपचाराच्या आधी देखील त्यांची तब्येत प्रचंड खराब होती आणि तब्येत खराब होत चालल्यामुळे त्या ठिकाणी महिला आणि काही बांधवांच्या आग्रहास्तव मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण स्थगित केलं. त्याचबरोबर या संपूर्ण उपोषणाच्या दरम्यान कुठल्याही पद्धतीची अपडेट ही सरकारकडनं घेण्यात आलेली नव्हती अशी माहिती समोर येते. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांचं ह्यावेळेसचं उपोषण अतिशय कडक होतं असं देखील सांगितलं जातं आहे. त्याचबरोबर विविध चाचण्या त्यांच्या आता रुग्णालयामध्ये करण्यात येतात. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील यांची तब्येत नाजूक आहे. सध्या त्यांच्यावरती गॅलेक्सी रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि डॉक्टर्स यांनी त्यांच्या प्रकृतीबद्दल काहीशी चिंता व्यक्त केली आहे. त्यामुळे निश्चितच मनोज जरांगे पाटील यांना उपचाराची नितांत आवश्यकता होती आणि म्हणून त्यांनी उपोषणाचा